वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख एडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी आत्महत्या केलेल्या शेतकरी बाबासाहेब सरोदे यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्ताने कुटुंबियांची भेट घेतली व त्यांचे सांत्वन केले या दुर्दैवी घटनेबाबत त्यांनी आपल्या भावना व्यक्त करून सरोदे कुटुंबियांच्या दुहखात स्वतःला सहभागी करून घेतले आज आपण बाबासाहेब सरोदे यांच्या घरी पोहोचलेला आपण सरकारला काय सांग काय प्रत्येक पाच वर्षानंतर सात वर्षानंतर शासनाने कुठेतरी शेतकऱ्यांवरचा आर्थिक बोजा जो आहे कर्जाचा तो कमी करण्याचं धोरण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे एका बाजूला हामी भाव याचा कायदा होत नाही <laughs> आणि दुसऱ्या बाजूला कर्ज काढल्याशिवाय शेती करता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा शासनाला जर असणारा हमीभावाचा कायदा करता येत नसेल तर तुम्हाला शेतकऱ्याला दिलासा हा देणं हे भाग आहे जसं इंडस्ट्रीला सबसिडी दिल्या जाते तशा रीतीने शेतकऱ्याचं कर्ज जे आहे हे माफ करण्याची असं भूमिका जर शासनाने घेतली तर मी असं मानेन त्या ठिकाणी की शेतकरी हा स्वतःच्या पायावरती त्या ठिकाणी जगू शकतो अशी परिस्थिती आहे गेली तेरा दिवस झाले अजूनही काही मदत या कुटुंबाला मिळाली लवकरात लवकर आपल्याला काय वाटत या संदर्भात कलेक्टर आणि शासन दोघांशी मी बोलेन कुटुंब अगदी वंचित झालेलं आहे आणि त्यांच्या मुलाबाळांच्या मुलाबाळ मोठा प्रश्न आहे काय दखल घेतली पाहिजे तीन मुलं जी आहेत त्यांची असणाऱ्या शिक्षणाची जबाबदारी शासनाने पहिल्यांदा स्वतःकडे घेतली पाहिजे त्याचा फार बोज आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही योजनेमध्येच बसवायचं आहे आणि त्या संदर्भातले हे करायचं आहे दुसरं जे आहे ते म्हणजे अण्णाभाऊ साठे महामंडळ आहेत महात्मा फुले महामंडळ आहे या दोन्ही ह्याच्या मार्फत कुटुंबातला जो प्रमुख आहे त्याला एक आर्थिक मदत ह्या दोन्ही महामंडळातून जर मिळाली तर कुटुंब पुन्हा आर्थिक दृष्टिकोनातून स्थिर स्थावर व्हायला मदत होईल अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे ज्या योजना चालल्यात त्याच्यामध्ये फक्तच कुटुंबाचा समावेश करून घ्यावा लागेल आणि हे कुटुंब एक धीर मिळेल आधार मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे या कुटुंबाची आपल्यावर सर्वात मोठी आप अपेक्षा आहे आप, का आमच्या पर्यंत आली आणि याबद्दल आपण काय सांगाल या कुटुंबा नाही मी जसं म्हणालो मग अशी की आम्ही जी काही शासनामार्फत आणि योजनेमार्फत असणार जे काही शास्त्रांच्या आहेत त्याच्यामध्ये हे कुटुंब सहभागी हो या कुटुंबाचा समावेश होईल आणि त्यांना सगळ्यांना सा असायला ती मदत मिळेल हे आम्ही त्या ठिकाणी पाहू